एकदा जोश दिला मित्रांनो, तुम्ही साहेबांना ऐकलं मित्रांनो, तर निश्चित आपल्या आयुष्यामध्ये.
परिषद एक शाळा आहे आणि बसवेश्वर हायस्कूल आहे. बसवेश्वर हायस्कूलला तीन पाचवीला मला डायरेक्ट बसवेश्वर हायस्कूल मध्ये जायचं. आवाज येतोय? हा, पाचवीला मला बसवेश्वर हायस्कूल मध्ये मला टाकायला पाहिजे असे शाळेमध्ये टाकायचं. त्याचं कारण कारण ऍडमिशनला जे पैसे लागतात तेवढे पैसे माझ्या आई वडिलांकडे नव्हते. परिस्थिती फार नाजूक होती आणि ऍडमिशनला माझ्या भावाला लागत होते.
पाचशे आले. नंतर एक हजार, एक हजार किती लोकांना आले? एक हजार वाले. हा, तुम्हाला जसे एक एक हजार आले तसं मलाही एक एक हजार रुपये आले. हजार रुपये मला येत आहे. हॅलो, आज दोन लाख दहा हजार रुपये आठवड्याला, एका आठवड्याला एका आयडीचं दोन लाख दहा, सरासरी बारा ते पंधरा लाख रुपये येतात मला महिन्याला. अय लोड शेडिंग कोटीची बीएमडब्ल्यू एक्स फाईव्ह आणि ती गाडी आता एक पार्किंगला उभी आहे. हॅलो, आमच्या भाषेत ऐकायचंय, त्याला पानचट म्हणतात, पानचट. हॅलो, कोण मोठे होतात? पानचट बनायला काय हरकत आहे का? आणि जगात जेवढेही मोठे लोक आहेत ना, ते सगळे पानचटच आहेत. हॅलो, जगात जेवढे मोठे लोक आहेत ना, हे सगळे पानचटच आहे. बेश्रम, बेश्रम माहित आहे का नाही? अरे माहित आहे का नाही? बघा.
B M W X five आहे बरं का, बहुतेक नांदेडची आहे. पाचशे किनवट आलो होतो, कार्यक्रम झाला, आता निघूया थोड्या वेळ. सॉरी, किनवटला आलोय. मीटिंग वगैरे अटेंड केली, सर लोक वगैरे भेटले, थोडं थांबूया आणि निघू. चहा प्यायला आलो, चहा पिऊ आणि हॉस्टेल आहे. पाठवून द्या, पाठवून द्यायला किनवट आश्रमशाळा, आश्रमशाळा आहे आणि हे हॉस्टेल आहे. मध्ये आलोय, औषध घेतो. इथं कॅरी बॅग घ्यायला आलोय.
हो, निघा निघा, आम्ही ते हे गेलो.
किती आहे बाळा, किती आहे?